नमस्कार मित्रांनो, मी Rajesh chavan आणि आपण पाहत आहात Between the Lines. Let me begin with a question. आपल्याला गणेश गायत्री मंत्र ठाऊक आहे का? And you must be thinking, अरे गणेश गायत्री मंत्र, <laughs> What if I tell you की गणेश गायत्री मंत्र आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, ज्ञात आहे, किंबहुना पाठही आहे. <laughs> फक्त तोच नेमका गणेश गायत्री मंत्र हे माहीत आहे की नाही हे आपण पाहूया, राईट? तर क्लू देतो, गणेश गायत्री मंत्र म्हणजे मंत्रपुष्पांजलीचा पाठ झाल्यावरती आपण जो मंत्र म्हणतो शेवटी तो गणेश गायत्री मंत्र. बहुतांशी जणांना माहीतही नसेल की तो मंत्रपुष्पांजलीचा भाग नाही आहे, कारण आपण तो इतक्या सहजतेने स्वाभाविकपणे म्हणतो त्याच्याबरोबर की ते इंटेग्रल झालेलं आहे. तर तो कुठला? आवेक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैती, इथे मंत्रपुष्पांजलीचा पाठ संपन्न झाला, संपूर्ण झाला, कन्क्लूड झाला. पुढे म्हणतो आपण ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र म्हणजेच गणेश गायत्री मंत्र. <laughs> आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण याच मंत्राचा अर्थबोध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक डिस्क्लेमर, हा जो अर्थबोध आहे हा मला गवसलेला आहे. That is purely my interpretation. Please feel free to have your own interpretations of it. चला तर सुरुवात करूया. गायत्री मंत्र. आता मूळ गायत्री मंत्राचा अर्थबोध आपण केलेला आहे. It is one of the first 5-6 episodes of our channel, या Gayatri Mantra, and one of the popular episode as well. तर गायत्री मंत्र मित्रांनो हे वेगवेगळ्या देवतांचे असतात. आता गणपतीचा आपण पाहिला, मग गणपतीचे पिताश्री महादेव त्यांचा आहे का? हो आहे ना. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. मग आता शिव झाले, मग ब्रह्माचा आहे का? आहे. ओम हिरण्यगर्भाय विद्महे विरंचये च धीमहि तन्नो प्रजापती प्रचोदयात. अरे बापरे, महेश आणि ब्रह्मा झाले. मग विष्णूचा आहे का? हो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आता इथे आपल्या लक्षात येईल, काय लक्षात येईल? गायत्री मंत्र म्हटलं की त्याचे तीन भाग येतात. कुठले? विद्महे, धीमहि आणि प्रचोदयात. विद्महे, विद म्हणजे जाणणे. आम्ही जाणतो, आम्ही त्या देवतेचं एक स्वरूप जाणतो. धीमही ह्या अमुक अमुक स्वरूपाचं ध्यान करतो. आणि प्रचोदयात म्हणजे काय? तिसरं स्वरूप जे आहे ते माझ्या बुद्धीला प्रेरित करो. कशाकरता प्रेरित करो? आपण लहानपणापासून एक प्रार्थना अगदी मनापासून करत आलेलो आहोत, जी आपल्याला आईवडिलांनी शिकवलेली आहे आणि तीच खरी महनमंगल मूळ आणि अत्यंत अर्थपूर्ण आणि संयुक्तिक प्रार्थना आहे. कुठली?
देवा मला चांगली बुद्धी दे. <laughs> बुद्धी कशाकरता हवी आहे मित्रांनो आपल्याला? तर माझे पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, बघा सगळंच आलं याच्यामध्ये. माझं प्रत्येक काम धर्मानुसार असलं पाहिजे. अर्थ म्हणजे मला अर्थार्जन करायचं आहे. काम म्हणजे माझ्या वेगवेगळ्या इच्छांची पूर्तता झाली पाहिजे की ज्या धर्माला धरून आहेत. आणि सरते शेवटी मोक्ष. हे चार पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी मला काय गरज आहे? मला माझ्या बुद्धीच्या साथीची गरज आहे. आणि बुद्धी माझी जेवढी तल्लख, बुद्धी माझी जितकी शुद्ध, तितकं अधिकाधिक उत्तम मी कार्य करणार आहे, तितक्या अधिकाधिक प्रकारे माझे पुरुषार्थ सिद्ध होणार आहेत. त्याच्यामुळे प्रचोदयात म्हणजे काय? इन्स्पायर माय विजडम. कशाकरता? माझे पुरुषार्थ उत्तम रीतीने करण्याकरता प्रचोदयात, राईट? तर हे तीन भाग आहेत, विद्महे, धीमही आणि प्रचोदयात. आता ह्या तीन भागांचा योग्य वापर करून, योग्य मांडणी करून, योग्य रचना करून हा गणेश गायत्री मंत्र इतका सुंदर रचलेला आहे मित्रांनो की I believe the Ganesh Gayatri Mantra हा गणपतीची कृपा प्राप्त करण्याचा एक ग्रेट अल्गोरिदम आहे आणि कन्साईज आहे, छोटासाच आहे, म्हणायला काही सेकंदाचा वेळ लागतो फक्त. आता असं का, एवढं असं काय ह्याच्यामध्ये की I am saying की this is the greatest algorithm, तेच आपण पाहणार आहोत. आता ह्या मंत्रामध्ये गणपतीची तीन रूपं आहेत. आता ती रूपं आहेत का? रूपं म्हणण्यापेक्षा ती विशेषणं आहेत. जेव्हा आपण परमात्म्याचं किंवा परमेश्वराचं नाव घेतो तेव्हा इधर ते रूपवाचक असतं किंवा गुणवाचक असतं. किंबहुना बहुतांशी वेळा ग्रॉस लेवलला जरी ते रूपवाचक आपल्याला वाटत असलं तरी सटल लेवलला ते गुणवाचकच असतं. ओ my God, कठीण कठीण <laughs> सोपं करून सांगूया कारण ह्याच्यामध्ये ते येणारच आहे. आता बघा ह्याच्यामध्ये काय आहेत? एक दंत आहे, अर्थात एकदंत ज्याला एकच दंत आहे असा. वक्रतुंड, वक्रतुंड ज्याची सोंड वाकडी आहे, वक्र आहे, मुडपलेली आहे असा, राईट. आणि दंती ज्यांनी दंत धारण केलेला आहे असा, म्हणजे काय? गजवदन, गजमुख. हे तीनही विशेषणं जी वापरलेली आहेत गणपतीला, नावं गणपतीची जी वापरलेली आहेत, योजलेली आहेत, योजना केलेली आहे, ती कशी आहेत? त्याचं रूपाचं वर्णन करणारी आहेत. पण जसा आपण ह्याचा अर्थबोध करणार आहोत तेव्हा आपल्याला जाणवेल की रूपाचं नाही आहे, ते गणपतीचे गुणविशेष आहेत. ते कसे? पहिल्याकडे येऊया. ओम एकदंताय विद्महे. आता इथेच खरं तर अर्ध <laughs> बॅटल त्यांनी जिंकलेलं आहे, अर्ध यश प्राप्त झालेलं आहे मंत्रकर्त्यांनी. एकदंताय, काय बरं एकदंताय? आपण ढोबळ अर्थ पाहिला, ज्याला एक दंत आहे म्हणजेच काय? गजमुख. हत्ती म्हटलं की त्याला दोन हस्तिदंत येतात, टू टास्क. पण गणपतीला एकच आहे. ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे, एका हातामध्ये त्यांनी धरलेला असे दंतू जो स्वभावतः खंडितू, स्वभावतःच तो खंडित झालेला आहे आणि तो खंडित झालेला मग गणपती खट्टू होऊन बसलाय का? शी बाबा, मला एकच दात आहे, दुसरा दात नाही, ओ my God, आता मी काय करू, माय लाईफ is ruined. नाही, गणपतीच्या चार हातांमधलं एक आयुध म्हणून त्यांनी तो तुटलेला खंडित झालेला दंत धारण केलेला आहे. म्हणजे जे अपूर्ण आहे जी गोष्ट खरं तर ती गणपती मिरवतो आहे, मिरवित असे. याचा अर्थ काय? याचा अर्थ जिथे दोनांची आवश्यकता आहे तिथे गणपती एकानेच संतुष्ट होतो. किंबहुना जे नाही मिळालं आहे तेही सेलिब्रेट करतो. मग what's in it for me, याचा मला बेनिफिट काय आहे? याचा मला बेनिफिट असा आहे की समजा मी गणपतीला संकल्प केलेला आहे की मी तुला 21 मोदकांचं नैवेद्य अर्पण करणार आहे आणि मी 10च अर्पण करू शकलो, काही हरकत नाही, तो 10 सुद्धा 21 म्हणून पूर्ण मानून घेणार आहे. मी म्हटलं मी 21 अथर्व शीर्षाचं पठण करणार आहे आणि माझ्याकडनं 10च झाले, काही हरकत नाही, तो 10ला पण 21 म्हणून पूर्ण करून घेणार आहे. अर्थात काय, मी मगाशी काय म्हटलं, हे गणपतीचं अल्गोरिदम कशाकरता आहे? माझा पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता आहे. मग जेव्हा पुरुषार्थ मला करायचा असतो तेव्हा मला काय करायचं असतं? मला प्रयास करायचे असतात आणि हे प्रयास मी निम्मे केले तरी तो गणपती बाप्पा ते पूर्ण करून घेणार आहे. हे स्वरूप म्हणजे एकदंत, आणि जाणतो त्या एकदंताला मी जाणतो. आता मित्रांनो, या भावविश्वामध्ये एक सगळ्यात मोठं इक्वेशन आहे. काय? ये यथा माम प्रपद्यन्ते ताम स्थतैव भजाम्यहम. म्हणजे काय? साईबाबांच्या भाषेत सांगायचं झालं तर जो जो मज भजे जैशा जैशा भावे तैसा तैसा पावे मी ही त्यासी. आपण भगवंताला ज्या भावानी भजतो त्या भावानी तो भगवंत कार्य करतो. म्हणजे मी जर म्हटलं की देव अस्तित्वातच नाही तर खरोखर देव अस्तित्वातच नाहीये, तो माझ्या जीवनामध्ये फक्त साक्षी भावानी काम करणार आहे. कर्माच्या अटळ सिद्धांतानुसार मला माझ्या प्रत्येक कर्माचं फळ मिळणार आहे, दुष्प्रारब्धाचं फळ मिळणार आहे, संचित फलद्रूप होणार आहे. As simple as that. पण जेव्हा आम्ही असं म्हणतो की त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, जेव्हा परमात्मा, जेव्हा तो भगवंत माझं सर्वस्व आहे, अनन्य भावानी मी त्याला शरण जातो, तेव्हा काय होतं? अनन्यश्चिंतयतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. भगवंतानी गीतेमध्ये दिलेलं वचन आहे, जो भक्त मला अनन्य भावानी शरण येतो, भजतो, त्याचा योगक्षेम मी चालवतो. राईट? ये यथामाम प्रपद्यन्ते ताम सतैव भजाम्यहम. जसा तुमचा भाव तसा तुमचा देव. आणि इथे मी काय भावानी देवाला जाणतो? एकदंत म्हणजे माझ्या कमी प्रयासांमध्ये सुद्धा जो संतुष्ट होतो तो एकदंत, आणि मी तुला तसंच जाणतो. बघा, इथेच अर्ध बॅटल जिंकलेला आहे.
सो माझे एफर्ट्स किती मोडके तोडके असले तरी तू त्यांनी संतुष्ट होणार आहेस. अशाच देवाला मी जाणतो. गणपती बाप्पा, तुझं हे स्वरूप मी जाणतो. आता येऊया धीमहीकडे. ध्यान करायचं आहे. आता बघा, ध्यान आपण काय म्हणतो, ज्या गोष्टीवर तुम्ही ध्यान केंद्रित करता ती गोष्ट तुम्ही अट्रॅक्ट करता, ती गोष्ट तुम्ही प्राप्त करता. मग इथे गणपतीचं कुठलं स्वरूप मला प्राप्त करायचं आहे, कुठला गुणधर्म, कुठलं कॅरेक्टरिस्टिक, कुठली कृपा मला प्राप्त करायची आहे? वक्रतुंड. आता वक्रतुंड म्हणजे काय? मराठी ट्रान्सलेशन करायचं आहे का नाही? ओके. तोंड, इथे तोंड म्हणजे काय आहे? तोंड म्हणजे गणपतीची सोंड आहे आणि ती वक्र झालेली आहे. वाकडी is not a good translation, ती बेंड झालेली आहे, राईट? बेंड हा शब्द खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्याचं ट्रान्सलेशन आपण करूया. आता समजा मी चालत निघालो, मला ए पासून बी ठिकाणी जायचं आहे आणि मी सरळ मार्गाने चालत निघालो कारण सरळच रस्ता आहे आणि वाटेत काहीतरी अडथळा आला, भिंत आली, काहीतरी आलं, बॅरियर आला. आता अरे बापरे, आता मी काय करायचं? आता मला सरळ मार्गाने जाता येणार नाहीये. जब घी सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है बॉस. आणि टेढ़ी उंगली म्हणजेच वक्रतुंड. सरळ मार्गाने आता जाऊन माझं काम होणार नाही कारण अडथळा आलेला आहे. मग तो गणपती बाप्पा काय करतो? टेढी करतो, त्याची सोंड जी आहे ती टेढी करतो, वाकडी करतो. आड मार्गाने का होईना त्या अडथळ्यामध्ये अडून न राहता आड मार्गाने वाट काढतो आणि मला गंतव्य ठिकाणी पोहोचवतो. आता इथे आपण पुरुषार्थाकडे येऊया. मी प्रयास करतोय, प्रयास करतोय, प्रयास करतो आहे, सरळ मार्गाने चाललेलो आहे धर्माने, आणि वाटेत अडथळा आला, माझं दुष्प्रारब्ध झालं, माझं संचित फलद्रूप झालं की माझे प्रयास आहेत ते माझ्या कर्मफळापर्यंत पोचत नाही आहेत. मग गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तो काय करतो? तो वक्रतुंड आहे, तो सोंड वाकडी करतो आणि त्या अडथळ्याला वळसा घालतो. न येऊ देता जगदंबेच्या नियमास बाधा, या सृष्टीच्या नियामक कर्माच्या अटळ सिद्धांताला कुठेही बाधा न पोचता स्वतःचा इन्फ्लुएन्स वापरून तो गणपती थोडीशी सोंड वाकडी करतो आणि माझ्या प्रयासांना कर्मफळापर्यंत पोचवतो. माझ्या प्रयासांमधले जे काही अडकाव आहेत त्यांना फलद्रूप होण्यामध्ये ते गणपती दूर करतो त्याची वक्रतुंड करून. आणि म्हणून अशा त्या वक्रतुंडाचं मी ध्यान करतो की जो एक तर कमी प्रयासांमध्ये संतुष्ट होतो आणि दुसरं ते प्रयासांना त्यांच्या कर्मफळापासून वंचित ठेवत नाही, आडमार्गाने वाट काढून त्यांना त्याच्यापर्यंत पोचवतोच. आणि हे झाल्यानंतर अशा त्या एकदंताला मी जाणतो, वक्रतुंडाचं ध्यान करतो. तन्नो दंती प्रचोदयात. आता दंती म्हणजे काय? जो दंत धारण करतो म्हणजेच काय? गजमुख, गजानन, गजवदन म्हणजे दंती. आता इथे गजवदन का, गजानन का?
तर मित्रांनो, इथे गणपतीला गजमुख का हा एक वेगळा प्रश्न आहे, त्याच्यावरती वेगळा एपिसोड आपण करूया, कारण विशेष क्लिष्ट आहे तसं मी सांगितलेलं आहे चॅनलवरती आधी. पण एक लक्षात घ्या, अशी देवता नाही आहे कुठलीच, म्हणजे नरसिंह एक्सेप्शन सोडा, कारण Narasimha had a mission, right? त्याला कोणीही मानव किंवा कोणीही प्राणी मारू शकत नव्हता, म्हणून त्यांनी हायब्रिड रूप धारण केलं, मानव आणि प्राणी, राईट? सिंहाचं रूप आणि नराचा देह, नरसिंह. पण इथे गणपतीला तसं काही गरज होती का, तसं काही प्रतिज्ञा होती का, तशी काही सिच्युएशन होती का? तर नाही. मग गणपती का आहे? पुरुषाचं शरीर आणि गजाचं मुख, गजानन असा गणपती का आहे? वेगळा एपिसोड आहे, थोडक्यात सांगतो. हा सुद्धा ही सुद्धा परमेश्वरी योजना आहे. बघा, गणपतीने जन्म घेतलेला आहे, राईट? गणपती ओंकार जरी आपण म्हणत असतो तरी बिग बँग मधून ब्रह्मा विष्णू महेश उत्पन्न झाले. आणि गणपतीचा जन्म, आपण ब्रह्मा विष्णू महेशाचा जन्मदिवस साजरा करत नाही, जयंती साजरी करत नाही, पण गणपतीची साजरी करतो, राईट? कारण गणपतीचा जन्म नंतर झालेला आहे. कशाकरता झालेला आहे? मानव जातीच्या कल्याणाकरताच झालेला आहे. हा जो प्रयास आणि कर्मफळ मधला जो अटकाव आहे तो अटकाव दूर करण्याकरता झालेला आहे. आणि तो अटकाव दूर करण्याकरता गणपतींनी गजवदन धारण केलेलं आहे. म्हणजे गजवदन हे डिरेक्टली कनेक्टेड आहे ते अटकाव दूर करण्याशी, माझ्यासाठी फलद्रूप होण्याशी. आणि म्हणून गणपती हा मानवाचा सगळ्यात जवळचा मित्र, ओ my friend Ganesha. म्हणून आपण कुठलंही कर्म करण्याच्या आधी गणपतीला पूजतो, गणपतीला नैवेद्य दाखवतो, ओ my friend Ganesh. घरामध्ये गणपती आहे, कारण गणपती हा मंगलमूर्ती आहे, त्याचं जे गजवदन आहे ते मंगलमूर्ती आहे. ओंकाराचं पावित्र्य म्हणजेच तो गणपती, म्हणजेच तो गणेश. सगळं गजवदनाशी निगडीत आहे मित्रांनो. तर अशा गजवदनाला मी काय सांगतो आहे, गजवदनाकडेच एकदंती आहे, गजवदनाकडेच शूर्पकर्ण आहे, गजवदनाकडेच वक्रतुंड आहे. अशा त्या गजवदनाला मी सांगतो आहे प्रचोदयात, अर्थात मला पुरुषार्थाची प्रबळ प्रेरणा दे, माझ्या बुद्धीला प्रेरित कर. Inspire the wisdom amongst us to do the great purushartha. आमचा पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता तुम्हाला सहाय्यकारी हो, तुम्हाला प्रेरणा दे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. अशा प्रकारे गणेशाची कृपा प्राप्त करण्याचा हा एक अत्यंत सहज सोपा उपाय आहे. महनमयी मंगलमयी मंत्र आहे. किंबहुना आम्ही जेव्हा घरी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करतो तेव्हा ह्या गणेश गायत्री मंत्राचं 108 आवर्तन करतो सद्गुरूंच्या आज्ञेने.
तर मित्रांनो, इथेच हा एपिसोड मी कन्क्लूड करत आहे. बऱ्याच दिवसांनी हा ॲज मी एपिसोड एक बसून असा शूट केलेला आहे. खरं तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला, यातला कुठला पोर्शन तुम्हाला कळला, अरे वा, that was a good to know, अरे this is something I never thought of, असं काही जाणवलं तर नक्कीच कमेंटमधून मला कळवा, मला वाचायला खूप आवडेल. आपण धैर्याने हा विषय ऐकला त्याबद्दल खूप खूप आभार. राम राम.